हाय हॅलो नमस्कार. नवीन अशा दिवसाची छानशी अशी सुरुवात झालेली आहे. आज सकाळी सकाळी नाश्त्याला आपण बनवत आहोत एक वेगळा ढोकळ्याचा प्रकार. ढोकळा सिरीजमध्ये आज आपण बनवायचा आहे रवा dhokala. पण तो रवा dhokala तुम्ही प्लेन खाल्ला असेल किंवा वेगळ्या पद्धतीने केला असेल, हा ही आता थोडी आपली वेगळी पद्धत आहे. ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे बघा. इथं मी घेतलेलं आहे एक वाटी रवा, तेवढ्याच मापाने घेतलेला आहे मी इथं दही. एक वाटी रव्याला एक वाटी दही, त्याच्यात थोडंसं आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. इथं आपण घेतलेला आहे रवा, हे घेतलेलं आहे रव्याच्या मापानं एक बाऊल भर दही घेतलेलं आहे. हे अर्धी वाटी आपण घेतलेलं आहे बेसनचं पीठ, बारीक पाहिजे बेसनचं पीठ. इथं चवीप्रमाणे साखर, मीठ घेतलेलं आहे. हे वाटणासाठी आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद, जिरे आणि आलं लागेल, हे वाटणामध्ये घालायचं आहे. आणि हा घेतला आहे एक बटाटा. हा बटाटा साल काढून आपण मिक्सरला काढून घ्यायचा आहे. ते कसं करायचं ते दाखवते. आता पहिल्यांदा आपण रवा, बेसन, साखर, मीठ आणि दही हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. आता आपण इथं पहिल्यांदा मिक्स करायला घेऊया. एक बाउलभर आपण दही घेऊया, ह्याच्यामध्ये काढून घ्या. ज्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते दही काढून घ्या आणि ह्याला चांगलं एकसारखं बीटरनं बीट करून घ्या, म्हणजे ते गुळगुळीत व्हायला पाहिजे. हे आता आपण मिक्स करून घेतलंय बघा. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया बेसन, नाही आधी आपण घालूया साखर आणि मीठ, म्हणजे ते विरघळलं एकसारखं. चवीप्रमाणे साखर आणि थोडंसं मीठ घ्या, थोडीशी साखर घ्या आणि चवीप्रमाणे मीठ घ्या. आपण ह्याच्यामध्ये घालून एकसारखं तेल आपण मिक्स करून घ्या, म्हणजे दह्यामध्ये ते पटकन विरघळलं जाईल. नंतर घातलं तर ते रव्याबरोबर हे होईल. आता आपण मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये रवा घालूया. बारीक रवा घ्या, जास्त जाड नको रवा. आणि ह्याच्यातच आपण घालूया बेसन.
याला पण मिक्स करून घ्या आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घाला, कारण रवा ते पाणी शो हे शोषून घेणार पाणी, नंतर ते घट्ट होणार, त्याच्यापेक्षा थोडंसं अगदी पाणी लागेल मला. मी ह्याच्यात थोडंसं पाणी घालते. त्याला आता चांगलं मिक्स करून घेतलं मी. आता ह्याला आपण थोडा वेळासाठी झाकून ठेवूया, दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. रेस्ट करत ठेवलं म्हणजे त्याचं त्याला पाणी शोषून घ्यायला आणि भिजायला मदत होईल रव्याला. त्यासाठी आपण हे आता एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण दहा मिनिटासाठी रेस्ट करत ठेवूया. हे भिजवलेले ह्याला रेस्ट करत ठेवूया दहा मिनिटासाठी. आता काय करायचं बघा, हा जो बटाटा आहे आपण घेतलेला तो वरचं साल काढून छोट्या फोडी करून आपण मिक्सरला घालून घेऊयात. आधी साल काढून त्याच्या फोडी करून घेऊयात. आता इथं आपण रवा भिजत घातलाय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. एका बाजूला मी पाणी ठेवलेलं आहे गरम करत. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पहिल्यांदा एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं, जिरे आणि हळद एकत्र मिक्सरला काढून घेऊया. हे जिरे आणि हळद, हळद किंचितशी घाला, जास्त घालू नका, अन्यथा नाही ज्यांना आवडत नाही म्हणजे नको असेल त्यांनी नाही घातली तरी चालते, ऑप्शनल आहे हळद, हवे असेल तर घाला. हे आता आपण बाजूला ठेवूयात आणि हे जे आहेत ह्याला थोडंसं दुखवून घेऊयात. आता हे मिक्सरला काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायचे आहेत बा आणि त्या मिक्सरला कच्च्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि त्या मिक्सरला जरा वाटून घेऊयात आपण परत. आता आपला रवा फुलला आहे बघा. आता हा ह्याच्यामध्ये आपण बटाट्याचं हे घालायचं आहे. मग आता मी मगाशी जिरे आणि हे घातलेले होते, वाटून घेतले होते. आता हे त्याच्यामध्ये आपण बटाटा ह्याच्यामध्ये बटाटा चिरून घाल घालूया आणि मिक्सरला काढून घेऊया. फोडी करून घेतल्यात बघा मी. आता हे आपण मिक्सरला काढून घेऊयात. आता मिक्सरला वाटून झालेले आहे बघा बटाटा बटाटा तो आता आपण ह्या रव्यामध्ये घालूयात.
ज्यावेळी आपण रवा भिजतोय त्याचवेळी हे वाटायला घ्यायचा बटाटा, त्याच्या आधी घ्यायचा नाही, नाही तर तो थोडासा कलर बदलतोय बटाट्याचा, तेवढ्यासाठी. हे आता आपण ह्या रव्यात मिक्स करून घेऊया. आणि एका बाजूला पाणी तापत ठेवा, म्हणजे मग हे ज्यावेळी एकत्र करून होईल पाण्याला तोपर्यंत उकळी येईल. आणि आपण लगेच हे जे आहे ह्याच्यामध्ये फ्रूट सॉल्ट घालूया. आणि हे टीनला आपण ग्रीसिंग करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे ओतून घेऊया. ह्याच्यात आधी फ्रूट सॉल्ट घालूया. फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे, एक सॅशे घालायचा. ह्याच्यामध्ये आपण घालूयात आता हा. पाण्याला उकळी आल्यावरच हे घालायचं, त्याच्या आधी घालायचं नाही, म्हणजे कसं फुलायला मदत होती. ह्याला एकसारखं हलवून घ्या आणि ह्याच्यामध्ये अर्धी पळी तेल घाला. ह्याला मिक्स करून घ्या चांगलं. आणि हे आता आपण हे मिश्रण ह्याच्यात ओतूयात, पोर करूयात. हे आता मी ठेवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकून ठेवून ह्याला बारा मिनिटाची स्टीम देऊन घेऊया. अशा पद्धतीने आपला हा dhokala आता स्टीम देऊन झालेला आहे. आता ह्याला आपण डिमोल्ड करूया आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर फोडणी ओतूया. आपला बघा रवा dhokala बटाट्यापासून रवा बटाटा dhokala तयार झालेला आहे. आता ह्याला स्टीम गार करून घेऊया आणि ह्याच्यावर फोडणी टाकूया. ह्याचा थोडासा कलर आपल्या रेग्युलर ह्याच्यापेक्षा वेगळा येतो, कारण बटाटा जिरे हे यामध्ये घातल्यामुळं थोडासा कलर त्याचा वेगळा येतो. चवीला पण हा खूप छान लागतो. एक वेगळी चव म्हणून एकदा करून बघा. आपण याच्यावर आता फोडणी ओतून घेऊया. आधी ह्याच्या फोडी करूयात. अजून थोडासा गार व्हायचा आहे, अजून गरम आहे. गार झाल्यानंतर ह्याच्या फोडी करून घेऊया, म्हणजे एकसारख्या फोडी कट होतील. आता आपण इथं ढोकळ्याची फोडणी तयार करून घेऊया. dhokala आपला तयार होतो तोपर्यंत. आता इथं मी कढईत पहिल्यांदा अर्धी पळी तेल घालते.
हे आता आपलं तापलेलं आहे बघा तेल. आता ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जिरे आणि मोहरी टाकूया. ह्याच्यामध्ये आपण आता पहिल्यांदा जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण या मिरच्या टाकूया. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मोहरी आणि हे कढीपत्ता आणि हिंग टाकूया. गॅस बंद करून घेऊया. आपली मस्तपैकी फोडणी तयार झाली. आता ही फोडणी आपण आता ढोकळ्यावर घालून घेऊया. पहिल्यांदा dhokala होऊन दे, थंड झाल्यावर dhokala त्याच्यावर ही फोडणी होती. आता रवा मी फो रव्याच्या ढोकळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण जी ते फोडणी केलेली होती ती त्याच्यावर घालूया. हा मी प्रत्येक जे ढोकळे दाखवलेले आहेत ते स्वतः प्रत्यक्षात ट्राय करून बघितलेत आणि मग मी तुम्हाला त्याच्यातली एक वेगवेगळ्या प्रकारचे मी ढोकळे दाखवत गेलेले आहेत. हे ढोकळे आधी तुम्ही करून बघा, खात्री करून घ्या. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालू नका, रव्या ढोकळ्याला पाणी लागत नाही. आपले जे डाळीचे ढोकळे असतात ना त्यांना जरासं पाणी लागतंय. ह्याच्यामध्ये ही फोडणी अशी सगळी ओतून घ्या. आता ह्याला कोथिंबीरीनं सजवून घ्या. हा पण dhokala थोडा चवीला वेगळा, तितकाच चविष्ट लागतोय पण वेगळा असतोय थोडासा, कारण ह्याच्यात रवा आणि बटाटा दोन्ही आहे त्यामुळे. हे बघा, आपण अशा पद्धतीनं ढोकळ्याला सजवून घेऊया. आणि तुम्हाला आता मी दा प्लेटिंग करून दाखवते कसा दिसतोय तो. हा dhokala तुम्ही सॉस किंवा गोड चटणी किंवा ढोकळ्याची चटणी काय असे चटण्या असतात त्याच्याबरोबर खायला दिलं तरीसुद्धा चालेल. बघा किती छान दिसतोय तो. पद्धतीनं तुम्ही सॉस किंवा चटणीबरोबर सर्व करू शकताय. हा बघा, हा पण dhokala किती दिसायला छान दिसतोय, तेवढा चवीला पण खूप छान लागतोय. हा मी करून बघितलेला आहे आणि मगच तुम्हाला खात्री झाल्यानंतर तुम्हाला त्याची मी आवा हे देते, रेसिपी देत आहे. एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि तुमच्या कुणा तुमच्या माहितीतल्या लोकांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.